हरे कृष्ण. स्वागत आहे आपणा सर्वांचे आपल्या श्री हरी कृपा या यूट्यूब चॅनलवर. प्रिय सज्जनांनो, आज आपण एक खूप सुंदर आणि खूप महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण एक छोटंसं उदाहरण पाहूया. आज माझ्या हातामध्ये एक ओलं नारळ आहे आणि दुसरं आहे एक सुकं नारळ आहे. या ओल्या नारळाचं जे खोबरं आहे हे या कवचाला असं घट्ट धरून आहे. आपल्याला माहित आहे, जर करता या ओल्या नारळाचं खोबरं जर करता काढायचं असेल तर याला तोडावं लागेल आणि परत त्याला असं काढावं लागेल. तरी देखील ते ओलं खोबरं काय राहतं, त्याला चिपकून राहतं. राहतं का नाही? चिपकून राहतं. आणि या व्यतिरिक्त काय एक सुकं खोबरं आहे, त्याच्यामध्ये देखील जे आहे ते सुक्या नारळामध्ये सुकं खोबरं आहे, परंतु ते खोबरं त्याला घट्ट धरून नाहीये. असं वाजवलं की आवाज येत असेल तुम्हाला, गुडगुड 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 आवाज येतोय. तर हे दोन नारळ आहेत आणि या दोन नारळातून जे आहे ते खूप सुंदर मोलाची शिकवण आहे. आपलं जीवन जे आहे या नारळासारखं आहे. आताची अवस्था कशी आहे? आताची अवस्था जी आहे ती ओल्या नारळासारखी आहे. जसं हे ओलं जे खोबरं आहे त्या कवचाला घट्ट धरून आहे, अगदी त्याचप्रमाणे आपली अवस्था कशी आहे, या संसाराला आपण असं घट्ट धरून बसलेले आहोत, एवढे आसक्त झालेले आहोत, हे माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे, ते माझं आहे, आणि सोडायलाच तयार नाहीये आपण. परंतु आपली अवस्था कशी असली पाहिजे? आपली अवस्था जी आहे ते सुक्या खोबऱ्यासारखी असली पाहिजे. संसारामध्ये जोपर्यंत हे शरीर आहे तोपर्यंत तर आपल्याला संसारात राहावंच लागणार आहे. परंतु या संसारामध्ये आपण कसं राहावं, तर ते जे आहे ते या सुक्या खोबऱ्यासारखं राहिलं पाहिजे. हे जे कवच आहे हा संसार आहे आणि याच्यातलं जे खोबरं आहे काय ते गुडगुड वाजतंय ते जे आहे ते आपण आहोत, परंतु त्या संसाराला असं घट्ट धरून नाही आहोत, म्हणून आसक्त नाही राहिलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे? या संसारातून मुक्त राहण्यासाठी, या जंजाळातून आपण मुक्त राहण्यासाठी काय केलं पाहिजे? भगवंताच्या नामरूप गुणलीलेचा आश्रय घेतला पाहिजे. आणि जर करता भगवंताच्या नामरूप गुणलीलेचा आपण आश्रय घेतला तर आपलं जीवन देखील जे आहे ते काय या सुक्या खोबऱ्यासारखं होईल. आणि अंततः जेव्हा आपण हे शरीर सोडू तेव्हा आपल्या स्वधामी, आपल्या स्वतःच्या घरी म्हणजे भगवत धामामध्ये आपण वापस जाऊया. हरे कृष्णा.